तर काल नागपूरमध्ये अचानक उसळलेल्या दंगलीनंतरून आज शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. खरं तर शहरातील महाल भागासह इतर परिसरात संतप्त जमावाने केलेल्या समाजविघातकी कृत्यामुळे मोठी वित्तहानी झालेली आहे. तर दगडफेक आणि जाळपोळीच्या घटनेमुळे अनेकांचं मोठं आर्थिक नुकसान झाले. तर मग अशात नागपूरमध्ये नेमकं काय घडलं आणि हे प्रकरण काय याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर सध्या पाहिलं तर शहरातील कोतवाली, गणेशपेठ, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरानगर आणि कपिलनगर भागात जमावबंदी लागू करण्यात आलेली. तर यात प्रामुख्याने महाल भागात पोलिसांचा तगडा बंदोबस्त असून पोलिसांकडून रात्रभर कॉम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आणि ऐंशी जणांना अटक केलेली. परिणामी या संवेदनशील भागाला आता छावणी स्वरूप प्राप्त झालेले. अशातच आता पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं असून शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान मोठ्या संख्येने एक गट छत्रपती शिवाजी चौकाच्या जवळ पोहोचला. तर या गटाने घोषणाबाजीला सुरुवात केली. तर घोषणाबाजी सुरू होताच परिसरातील दुसऱ्या गटाने सुद्धा घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घोषणाबाजी करणाऱ्या या दोन्ही गटांना वेगवेगळं केलं. त्यानंतर पोलिसांनी सर्वांना छत्रपती शिवाजी चौकावरून चिटणीस पार्कच्या दिशेने मागे ढकललं. तर मग आत्तापर्यंत नागपुरात काय काय घडलं हे पाहिलं तर खरं तर छत्रपती संभाजीनगर येथे असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय वातावरण गेल्या काही दिवसांपासून चांगलंच तापलेलं आहे. महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवा अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती होईल असा इशारा विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलाने हा दिलेला आहे. तर याच पार्श्वभूमीवर नागपुरात देखील विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलाने आंदोलन केलं. त्यानंतर संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान मोठ्या संख्येने एक गट हा महाल येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या जवळ पोहोचला होता. तर या गटाने घोषणाबाजीला सुरुवात केली. तर घोषणाबाजी ही सुरू होताच परिसरातील दुसऱ्या गटाने सुद्धा घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. तर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घोषणाबाजी करणाऱ्या या दोन्ही गटांना वेगवेगळं केलं. त्यानंतर पोलिसांनी सर्वांना परिसरातून पांगवलं. मात्र कालांतराने ही बाब परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि मोठ्या प्रमाणात मॉब महाल परिसरात जमा झाला. त्यानंतरून पोलिसांनी या जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला असता जमावाने पोलिसांवरच दगडफेक केली.
तर मग यानंतर पाहिलं तर पोलिसांनी अधिक कुमक मागवून मुख्य रस्त्यावरील परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. मात्र हा जमाव परिसरातील छोट्या गल्लीबोळात पोहोचला. यावेळी या जमावाने नागरिकांच्या अनेक वाहनांची तोडफोड केली, तर काही वाहनं ही जाळून टाकण्यात आली. तर मग यानंतर पोलिसांचा मोर्चा या परिसरात वळता झाला आणि येथेही पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून जवळजवळ ऐंशी दंगलखोरांना अटक केलेली. तर हे कृत्य बाहेरून येणाऱ्या लोकांनी केलं असून टिपून दगडफेक केली असल्याचा आरोप हा भाजप आमदार प्रवीण दटके यांनी केलेला आहे. दरम्यान नागपूर प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सागर बंगल्यावर एक महत्त्वाची बैठक ही बोलावण्यात आलेली. तर नागपूर प्रकरण शांत करण्याच्या अनुषंगाने ही बैठक घेण्यात आली. तर नागपूर अशांत आणि दंगल प्रकरणावर सरकारची कडक भूमिका असून कोणाला सोडणार नाही. नागपूर अशांत करणारा मुख्य सूत्रधार कोण हे शोधून काढण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आलेले. दरम्यान नागपूर शहरातील झोन तीन, चार आणि पाच या भागातील अकरा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आलेली. तर या भागांमध्ये लोकांना घराबाहेर निघू नये तसेच पाचपेक्षा जास्त लोकांनी जमू नये असे आदेश पोलिसांकडून देण्यात आलेले. तर उर्वरित नागपूरमध्ये जनजीवन सामान्य आहे. सार्वजनिक वाहतूक सेवा ही सुरू असून लोक नेहमीप्रमाणे कामासाठी बाहेर पडतात. मात्र अद्याप नागपूर शहरातील वातावरणात तणाव हा कायम असल्याचं पाहायला मिळते. दरम्यान या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओज आणि अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.